इंडियन एक्सप्रेसच्या मुलाखतीत नीरजा चौधरींना त्यांनी काही उत्तरं दिली, त्याच्यामध्ये संदिग्धता ठेवली. आणि शरद पवारांच्या साठ वर्षाच्या राजकारणाचं कन्फ्युजन ठेवणं, संदिग्धता ठेवणं हाच हॉलमार्क आहे किंवा त्यांना आवडतं तसं करायला, की मी काहीतरी एक गोष्ट बोललो आणि मग कसे लोक तर्क करत राहिले, लोकांना कळलं कसं नाही, माझा अंदाज आला नाही. आणि त्याचा एक नकारात्मक फॉलआउट असा आहे की शरद पवार नक्की काय करतील हे कोणाला सांगता येत नाही. याचा एक नकारात्मक भाग असा आहे, शरद पवारांचा कोणालाही अंदाज येत नाही त्यांच्यासाठी जमेची बाजू, पण त्यांच्यावर कोणी विश्वास ठेवत नाही ही निगेटिव्ह बाजू आहे. ते विश्वासार्ह अजिबात नाहीत. आणि या पर्टिक्युलर विषयामध्ये त्यांनी असं नीरजा चौधरींच्या मुलाखतीत सांगितलेलं, त्या इंडियन एक्सप्रेसच्या मुलाखतीत छापून आलं होतं की संसदेमध्ये विरोधी बाकावर बसायचं का सत्ताधारी बाकात बसायचं याचा निर्णय सुप्रिया सुळेंनी घ्यायचा. आता बघा तुम्ही, त्याही वेळेला आपल्या मुलाखतीत मी हे स्पष्ट केलं होतं की शरद पवार पक्षाचे अध्यक्ष आहेत, जयंत पाटील राज्याचे अध्यक्ष आहेत, मग सुप्रिया सुळे कोण ठरवणार विरोधी पक्षात बसायचं का सत्ताधारी पक्षात? त्यांनी कन्फ्युजन क्रिएट केलं होतं. त्यावेळेला सुप्रिया सुळेंना कोणीतरी विचारलं होतं, हे असं म्हणाले तुमचे वडील, त्या म्हणाल्या की कार्यकर्त्यांशी बोलावं लागेल, कार्यकर्त्यांची इच्छा बघावी लागेल. म्हणजे शरद पवारांना जे कन्फ्युजन पसरवायचंय हे त्यांनी सुप्रिया सुळेंशी बोलणं झालं असणार, ती त्यांनी कंटिन्यू ठेवलं, कन्फ्युजन राहील हे पाहिलं.
कंटिन्यू ठेवलं कंटिन्यू ठेवलं त्यांनी.